दोस्ता, तुला आठवण येते का रे? आनंदानं, हर्षोल्लासानं घर उजळणं, कुटुंबासोबत दिवाळी साजरी करणं, जीवन मरणाची रक्ताची होळी खेळताना. दोस्ता, तुला आठवण येत नाही का रे? वाट पाहणाऱ्या बायकोची, चिमुकल्या सानुलीची, थकलेल्या आईची, गोट्यात हंबरणाऱ्या गायीची, कष्टकऱ्या बापाची आणि गावाकडल्या मित्रांची. दोस्ता, कुणी कदल करेल का रे तुझ्या रात्रंदिनी ऊन, वारा, पावसात सीमेवर लढणाऱ्या दुश्मनाशी निकाराने झुंज? दोस्ता, तुलाही वाटत असेल ना रे, दमून भागून घरी यावं, बायकोनं स्मितहास्य स्वागत करावं, चिमुरडीने बो बोबडे बोलत पप्पा म्हणत आलिंगन द्यावं, दमलास का रे लेकरा, आईने काळजीने पुन्हा म्हणावं. दोस्ता, काहीही म्हण, तू खरंच ग्रेट आहेस रे. मातृभूमीच्या रक्षणार्थ हसत हसत मरण स्वीकारतो. तुझ्या रोमारोमातून फक्त हिंदचाच नारा ऐकू येतो. तुझ्या कर्तृत्वाला, देशभक्तीला शतकोटी प्रणाम.